हॅलो, हाय, नमस्कार. कशा सर्वजण माहीत असणार. तर आज सकाळीच लेन्स लावून घेतलेली आहे, कारण की कसं आहे ना, आता ह्याची सवय करणं खूप गरजेचं आहे मला आणि लावायच्या वेळेस पण खूप त्रास होत असतो, त्यामुळे म्हणलं आता डेली लावल. आणि चला आता मी आज फेस पॅक लावणार आहे चारकोलचा.
तर मी हे हप्त्यातून एकदा तर करतच असते, charcoal mass लावतच असते, कारण की माझ्या चेहऱ्यावर ना ब्लॅक आपलं व्हाईट हेड्स खूप आहेत, बारीक बारीक नाकावर परत कपाळावर वगैरे येतात, त्यामुळे मी हे लावत असते. आणि इतकं मस्त आहे ना, त्याने पूर्ण असं रिमूव्ह होऊन जातं बघा सर्व गोष्टी आणि खूप असं ग्लो येतो चेहऱ्यावर.
बघू शकता मी मास्क लावलेला आहे आता. आता त्याला थोडं सुकूस तर आपल्याला ठेवायचं आहे आणि सुकल्यानंतर ना काढून घ्यायचं आहे. तर आता सुकलेलं बघू शकता तुम्ही, आता काढून घेऊया आपण.
पाणी दे ना. लय चणी आहे. नाही देत. पाणी दे ना. पाणी दे ना बेटा. न्यू.
तर काढताना ना स्किन आपली खूप अशी म्हणजे नाही का टाईट होऊन जात असते, त्यामुळे काय करायचं आपल्याला हळूहळू स्किनवरून काढायचं आहे तेच मास्क, नाही तर ना इतका त्रास होतो. आपले जे बारीक बारीक केस वगैरे पण असताना चेहऱ्यावर ते सुद्धा निघतात आणि म्हणजे त्यामुळे केस वगैरे जरा वाचूनच आपल्याला करायचं आहे, नाही तर खूप त्रास होतो. मला तर असे डोळ्यातून पाणी येत होतं सीधा, म्हणजे इतका त्रास होत होता आणि खूप असं खेचलं जाते ना आपली स्किन. बघा माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि इतकं मला हे होत होतं ना, खूपच त्रास होत होता. मग मी त्याला हळूहळू काढायचं आपल्याला लाईटली, मग व्यवस्थित निघतो. बघू शकता तुम्ही व्यवस्थित निघलेला आहे आणि आपल्याला इन्स्टंट ग्लो मिळतो आणि आपले जे व्हाईट हेड्स असतात ना ते सुद्धा निघून जातात. तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता, कोण पण लेडीज जेंट्स दोन्ही पण ट्राय करू शकता. हे मास्क खूप चांगला असतो. तर बघू शकता माझं सर्व व्यवस्थित असं झालेलं आहे आणि मग मी आता चेहरा फक्त साध्या पाण्याने वॉश करून आलेले आहे, व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता त्यावर मी आता लावणार आहे ॲलोवेरा जेल, कारण की आपला चेहरा ना खूप असं खेचला जातो ना, त्यामुळे थोडंसं असं रॅशेससारखं वाटतं, त्यामुळे थोडंसं असं ॲलोवेरा जेल वगैरे लावायचं, मस्त रिलॅक्स वाटतं आणि मस्त वाटतं. बघा मसाज करायची थोडीफार हलके हलक्या हाताने आणि त्यानंतर आता टिकली वगैरे लावून घेतली मी.
तर बघू शकता मस्त असं ग्लो दिसतोय का नाही. त्याने काय होतं, आपले जे स्पॉट असतात ना छोटे छोटे, ते सर्व निघून जात असतात, आपले टॅनिंग वगैरे खूप छान असं फ्रेश वाटतं आणि इन्स्टंट ग्लो येतो बघा, मस्त वाटते का नाही. तर आता टाईम झालेला आहे संध्याकाळचा. तर आता आपण गावाला जायच्या पहिला आपण काय काय तयारी करू शकतो की तिथून आल्यानंतर आपल्याला घरात फ्रेश वाटेल, तर ते सुद्धा तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि अशा काय काय गोष्टी असतात जे आपल्याला म्हणजे गडबडीत लक्षात राहत नसतं, त्यामुळे एक दिवस पहिलाच आपण ह्या गोष्टी करून घ्यायला पाहिजे.
तर चला तुम्हाला सर्वात पहिला दाखवते मी काय केलं आहे. तर मी आता आली टेरिसवर, ते काय आलं चला तुम्हाला दाखवते मी. आणि आपल्याला हे सर्वात गरजेचं आहे बघा, आता उन्हाळा भरपूर आहे, त्यामुळे झाडांना मी वरी आणून ठेवलेलं आहे आणि घरात कोण पाणी मारणारं नसणार आहे त्यावेळेस, त्यामुळे मग कुणाला तरी सांगून जायचं की पाणी टाका वगैरे नाही का. तर मी सांगितलेलं आहे आमच्या समोरच्या ताईंना की पाणी वगैरे टाकून द्या, ते बोलले हो टाकते. त्यामुळे बघा झाडं मी इथे ठेवलेले आहेत, म्हणजे झाडं पण आपले चांगले राहतील. आणि मी घरात ठेवून गेले, सुकून गेले असते, मरून गेले असते झाडं, त्यामुळे वरी जगतील तरी. तर ते एक काम केलंय, आता घरातले करायचे आहे, चला ते तुम्हाला मी दाखवते.
तर आता मी तांब्याचा हंडा जो आहे तो मी घासून घेणार आहे. आपलं तांब्याचं काय त्याला म्हणतात भांडं, ते मी आता व्यवस्थित असं घासून घेत आहे. कारण की हे बघा, हे असं ठेवलं ना भरून वगैरे पाणी वगैरे असलं ना, ते आतून खूपच काळं होतं आणि वरूनसुद्धा होतं. त्यामुळे म्हणलं आता 10-15 दिवस तर जाणार, त्यामुळे मग ते खराब होण्यापेक्षा ना कळशीत ते पाणी भरून ठेवलं पिण्यासाठी. आणि हे तांब्याचं भांडंसुद्धा घासून ठेवत आहे, कारण की आल्यावर ते आपल्यालाच नको ना, लय जोर लागतो परत मग घासायला आणि हे करायला, त्यापेक्षा म्हणून ते करून घेत आहे काम मी. आणि त्याबरोबर आपले भांडे वगैरे पडलेले होते माझे भरपूर असे, ते पण घासून घेत आहे. आणि कुठं जायचं म्हणलं ना, घरातून बाहेर निघायपर्यंत आपले कामं चालू असतं बघा. आणि माझे तरी असेच असतं बघा, घरातून बाहेर निघूस तर मी घर स्वच्छ जेवढं होईल तेवढं करत राहत असती. आता आल्यावर तर माहितीच आहे मला, थोडंफार तर होतच असतं घरात धूर माती, पण आपलं जे वरचे वरचे जे बेसिक कामं असतात ना ते करून घेतलं ना टेन्शन नाही राहत. तर आता मी भांडे वगैरे व्यवस्थित असे क्लीन करून घेत आहे. आणि त्याचबरोबर बाहेरचे पण माझे भरपूर असे काम होते, ते सुद्धा मी आज सर्व करून घेतलेलं आहे. आणि एकीकडं माझे कामं चालू होते आणि एकीकडं पोरं म्हणजे इतके त्रास देत होता ना, आणि ज्यावेळेस आपल्याला गडबड असते ना त्यावेळी पोरांचं एक वेगळंच चालू असतं बघा. तर आता मयंकला दूध प्यायचं होतं आणि मी पटकन असे भांडे वगैरे घासून घेतले आणि मयंकला दूध बिस्किट वगैरे देऊन दिलं खायला. आणि आता त्यानंतर ना बघा शकता फ्रीजवर पण खूपच पसारा झालेला आणि किती वेळेस काढला तरी सारखं ते फ्रीजवरच येऊन जात असतं बघा, सामान येऊन जाऊन. तर आता ते सुद्धा आवरून घेत आहे मी. फ्रीजवर जे बिना कामाचं आहे ते सर्व व्यवस्थित असं ठेवून देत आहे. फ्रीज पण व्यवस्थित असं क्लीन करून घेत आहे. नंतर ना आल्यावर परत एकदा करता येईल, पण आता आहे धूर माती वगैरे त्यामुळे लगेच करून घेत आहे हातानुसार. आणि त्यानंतर ना फ्रीजमध्ये आपल्याला आता मी फ्रीज चालूच ठेवणार आहे, गावाला जाणार आहे तरी पण कसं फ्रीज बंद ठेवलं ना त्यातून वास येतो बघा खुमटसारखा, त्यामुळे फ्रीज मी चालूच ठेवत असते गावाला वगैरे जाताना.
आणि आता जेवढं त्यातलं बिनाकामाचे वस्तू वगैरे आहेत ना ते सर्व काढून टाकणार आहे. ते कसं उगाच बिनाकामाचं ठेवलं ना ते उगाच सडत राहत असतं, फ्रीजमध्ये सुद्धा सडत असतं बघा, त्यामुळे. आणि आता इथं करत आहे कांदा लसूण वगैरे सर्व व्यवस्थित, त्यातलं काय सडलेलं आहे का नाही ते सर्व साईडला काढून टाकलं कचरा बिचरा, कारण की ह्याच्यामुळं ना खूप कॉकरोच होत असतात बघा घरात, ह्या कांदे लसूण त्याच्यामुळं. त्यामुळे त्यांना व्यवस्थित झटकून वगैरे लसूण एका पिशवीमध्ये घातलं आणि ह्याला पण आपलं कांदे बटाट्याच्या जाळीला पण मी एका साईडला स्वच्छ करून ठेवून दिलं, क्लीन करून. आणि बाकी मला एक सवय पिशव्या जमा करून ठेवायच्या, कारण की कचरा वगैरे फेकायला लागतात. तर भरपूर अशा पिशव्या जमा झाल्या होत्या माझ्या. मग आता ते व्यवस्थित अशा आता मी एका पिशवीमध्ये घालून ठेवून देत आहे आणि बाकीचा हे सर्व कचरा फेकून देणार आहे. तर आता हे सर्व जे कामं आहेत ते मी करून घेणार आहे. आणि परत तुमच्यासोबत मी आज कॉकरोच घरात न राहण्यासाठी काय करायचं ते सुद्धा उपाय शेअर करणार आहे आणि एकदम इफेक्टिव्ह आहे बघा. मी सुद्धा पहिला तसंच ट्राय करायची, घरात एक सुद्धा कॉकरोच राहणार नाही तुमच्या. तर आता अजून एक काम काय करायचं आपल्याला, जे कडधान्य आहेत आणि शेंगदाणे वगैरे आहेत ना त्यांना ज्याला बुरशा लागतात ना ते मी फ्रीजमध्ये ठेवून देत असते, टेन्शनच नसतं मला, म्हणजे खराब पण होत नाही काय नाही. आणि माझं असं लय वेळ झालेलं आहे, असं मी वरी ठेवून दिलं ना ते शेंगदाणे वगैरे खूप खराब होऊन जात असतं, त्यामुळे मी डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवत असते बघा. आणि घर पोरांनी इतकं म्हणजे घाण केलं होतं, सकाळीच मी पुसलं होतं घर आणि परत संध्याकाळपर्यंत पोरांनी पूर्ण घर घाण केलेलं, ते सुद्धा स्वच्छ करत आहे. कारण की सकाळी मला लवकर जायचं आहे आणि सकाळी इतक्या गडबडीमध्ये ते हे कामं होत नसतं आणि ह्याच्यामध्येच खूप टाईमपास होऊन जात असतो बघा. त्यामुळे मग मी घर वगैरे पण स्वच्छ असं पुसून घेत आहे. आज संध्याकाळ झालेली आहे पण मग आता काय करणार, त्यामुळे पुसून घेत आहे बघा. कसं सकाळी उठल्यावर मला गडबड होणार नाही त्यामुळे. आणि मयंक आरव पण मध्ये मध्ये करत होते.
तर माझं घर वगैरे पुसून झालेलं आहे सर्व आणि आता मस्त अशी खिचडी भात केला. आता काय स्वयंपाक करू म्हणून हे बघा खिचडी भात पापड मस्त असं, मला खूप आवडते खिचडी, त्यामुळे मस्त अशी खिचडी केली. आणि उद्या सकाळीच जायचंय मला, त्यामुळे म्हटलं साधे सिंपल खिचडीच केलेली बरी, थोडीशीच केली आणि सिंपल केली, एकदम जास्त तिखट नाही केली, पोरं पण खातील त्यामुळे. तर हे दोघं जण बघा इथं पापड थोडे उसे होते तळलेले ते खाताय. तर चला मी जेवण करून घेते, त्यानंतर भेटते. तर आपण बाहेर वगैरे गेलो का नाही, घरात कॉकरोच वगैरे होतच आणि कॉकरोच आता पण असतात आपल्या घरात. पण समजा आपल्याला कुठे जायचं आहे, घर बंद असलं ना तर जास्तच होत असतं बघा. त्यामुळे आपण काय करून जायचं ते तुम्हाला मी सांगते. आणि खूप म्हणजे इफेक्टिव्ह इलाज आहे त्या कॉकरोचांचा हा, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि एक 10 दिवसामध्येच फरक दिसतो आपल्याला, त्यामुळे करू चला.
तर बोरिंग ॲसिड जी असते ना आपल्याला ती घ्यायची. तर बोरिंग ॲसिड आपल्याला बघा धान्यामध्ये पण टाकतो आपण, कारण की धान्यामध्ये कसं कीड वगैरे लागते ना, ती लागत नाही त्यामुळे. आणि बोरिंग ॲसिड खूप चांगली, खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. 10 दिवसात तुम्हाला फरक दिसेल. हळू दिसतो फरक, पण त्यानंतर येतच नसता कॉकरोच नंतरनं. त्यामुळे ह्या गोळ्या करून तुम्ही नक्की टाका. तर तुम्ही त्यात टाकलेलं जेवढं बोरिंग पावडर घेतलेलं 1 चमच बोरिंग पावडर, तर 1 चमच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 चमच साखर घ्यायची, म्हणजे 1 चमचपेक्षा कमी घ्यायची साखर. आणि हे सर्व मिक्स करायचं आणि त्याचं थोडंसं असं नाही का घट्ट नॉर्मली पीठ मळल्यासारखं मळून घ्यायचं आणि त्याच्या गोळ्या करून घेतलेल्या आहे मी. आणि जिथे जिथं आपल्याला वाटतं ना कॉकरोच येत असतात, तिथे तिथे मी ते सर्व गोळे आता व्यवस्थित असे ठेवून देणार आहे. कारण की मला पण एक टेन्शन लागलेलं असतं यूज तर म्हणजे नको कॉकरोच वगैरे व्हायला. आणि आता असते ना मी घरात तर सारखं लक्ष असतं, म्हणून आता जाते तोपर्यंत म्हणलं आता व्यवस्थित आपलं जे आहेत कामं ते करून घ्यावं. तर मी सर्वीकडं असे ते गोळ्या ठेवून दिलेल्या आहे. आता कॉकरोचचं काही टेन्शन राहणार नाही. आणि आता एका साईडला मी करून घेत आहे, माझी लेन्स काढून घेत आहे. तर म्हणलं तुमच्यासोबत लेन्स काढायचं पण व्हिडिओ शेअर करू, कारण की लावताना मी शेअर केला होता, तर काढताना पण तेवढाच त्रास होत असतो जेवढं लावताना होत असतो. तर असं वळून काढायचं, एकदा तर निघालंच नाही, नंतर मग निघाली ती लेन्स. काढताना म्हणजे इतकं वाटत नाही, पण लावताना जरा जास्त त्रास होत असतो. आणि ती आता सवय नसल्यामुळे मला होतं आहे, आणि सवय झाली ना एकदा मग काय वाटणार नाही असं आहे. तर आता मी दोन्ही लेन्स काढून घेत आहे आणि झोपताना वगैरे काढून घ्यायला लागते आपल्याला, तर जास्त वेळ आपल्याला लावून ठेवता येत नसते लेन्स.
तर माझा आता लेन्स वगैरे काढून झालेली आहे आणि आता मी झोपून घेते. आणि उद्याचा ब्लॉग बघायला पण विसरू नका. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय, टेक केअर, काळजी घ्या.